नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बघा, आजची तारीख आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस, म्हणजे आज वर्षाचा पहिला दिवस आहे. तर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी मी काय काय काम केलं हे तुम्हाला दाखवतो, तर बघत राहा व्हिडिओ. तर हे बघा, आईने आणि मम्मीनी काल आपलं पूर्ण घर एकदम स्वच्छ धुवून पुसून घासून घेतलं. तर हे बघा किती सुंदर दिसतंय. वाडा पण एकदम घासून घेतला, रूम पण पुसून घेतल्या, झाडून घेतल्या. तर एकदम छान वाटतंय आता दिसायला घर. तर आज मम्मी म्हणे लाईट फिटिंगवाले आणि फर्निचरवाले येणार आहे. तर लाईट फिटिंगमध्ये आपलं बघा हे बोर्डमध्ये तर बोर्ड बसवायचे बाकी आहे सगळीकडं, आणि फर्निचरचं मापन ते घ्यायला येणार आहे. तर बघा, तर हे बघा इकडं आमचं वॉलपुट्टीचं काम चालू होतं, म्हणून माझ्या सायकलवरती खूप धूळ उडाली होती व कलर लागला होता. तर आज मी माझी सायकल धुवून काढली. तर हे बघा, इथं मम्मी तुळशीची पूजा करते आता.
तर सगळ्या ताईंना आणि दादांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा बघा. तर तुमचं आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं जावो आणि तुमचं या वर्षात तुम्हाला खूप आनंद मिळो, खूप पैसा मिळो, सगळं मिळो असं मी सांगते. आणि आज आम्ही काय काय केलं ते पण दाखवते बघा. तर सोनूने आज सकाळ, सोनूचे पप्पा फोनवर बोलताय बघा. तर आज सोनूनी झोपेतून उठल्यापासून काय काय कामं केले त्यांनी तर तुम्हाला सांगितले, पण मी पण सांगते बघा. तर आज त्यांनी सगळे देव किती स्वच्छ धुवून काढले दया दुधाने. तर हे बघा, दाखव जवळून बाळा.
इथं अंधार दिसणार नाही, पण टॉर्च चालू केली मी आता. तर हे बघा,
दिवा पण घासलेला आहे त्यांनी, म्हणजे काहीच नाही ठेवलं त्यांनी आज, सगळं स्वच्छ केलं. म्हणे मम्मी आज वर्षाचा पहिला दिवस आहे आणि आज नवीन वर्ष लागलं म्हणून आपण सगळं काम स्वच्छतापासूनच सुरुवात करू. तर त्यांनी अगोदर देवपूजा करून घेतली, मी पण बाहेरची देवपूजा करून घेतली. आणि इकडे बघा, त्यांनी त्याचा लॅपटॉप पण साफ करून घेतलेले आहे आणि तो आज दिवसभर अभ्यासाला बसणार आहे. आणि ताई काय झालं, रात्रीच्या व्हिडिओमध्ये समूह तुम्हाला खूप खेळताना दिसली असन, पण बारा एकच्या नंतर तिला एकदम असं सर्दी वगैरे, सर्दी ताप सणसणून आला.
नाही, वातावरणच तसं आहे, माझा पण खूप गळा दुखतोय आता.
आणि माझे पण गळ्यात प्रॉब्लेम आहे तसं नाही, पण तिला जरा जास्तच ताप आलेली आणि सर्दी आहे. तर रात्रभर तिची काहीच झोप झालेली नाही, तीन मी रात्रभर जागी होते बघा. तर मी तिला आत्ताच सकाळी झोपू घातलं.
अरे समो, तू तर झोपली होती ना?
अरे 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 झोपेल होती ना
पण तू झोपेल होती ना, तू कसं काय उठली? खरं आम्हाला पण माहित नव्हती, आम्हाला वाटली झोपेले.
ताई, आम्हाला खरंच माहित नव्हतं बरं काही उठेल म्हणून. आणि इतक्या बारीक बारीक आमचं ऐकू राहिली, कारण की बघा तिची हालचाल पण नव्हती
उठली, दुखू राहिलं बघा तिचा दुखतंय म्हणून ती काही हसणार नाही जास्त.
आणि तिचा चेहरा पण सुकून गेलेला आहे बघा ताई.
समो दुखत तुझ्या आ
एकदम बारीक चेहरा झाला तिचा. तर आता माझं आवरलं की मी तिला एकदा दवाखान्यातून आणते. आणि आज आपल्याला बोर्ड आणायला जायचंय लाईट फिटिंग.
लाईट फिटिंगची.
हां, तर ते पण दाखवते मी तुम्हाला तिथं जाताना, आणि तिला कोणत्या दवाखान्यात नेतो ते पण दाखवतो. ताई अजून जेवण राहिलेले आहे, तर तुमचे तर जेवण झाले असेल, आमचे बाकी आहे. तर आता जेवण वगैरे करून घेतो. तर बघत राहा समोर व्हिडिओ.
तर चाललो बघा मंडळी आम्ही समूला घेऊन दवाखान्यामध्ये. तर हा आमच्या भोकरदनचा शिवाजी महाराजांचा स्मारक आहे. आणि इकडं बघा असा टर्न घेतोय आपण. तर तुम्हाला मी आमच्या तिथलं मोठं बस स्टँड पण दाखवते कोणत्या साईडला येतं. तर हे बघा किती गर्दी आहे, त्याच्यामुळं आम्ही हळूहळूच गाडी नेतोय. तर हे बघा इकडं अननसची गाडी चालली, मला खूप अननस आवडते. आणि या साईडला आमचं बस स्टँड आहे बघा, दिसत असेल तुम्हाला बस वगैरे उभा. आणि आता जाणार आहे आम्ही सरळ पुढं. तर आलो बघा आपण समूच्या दवाखान्याच्या जवळजवळ. आणि इकडं आमचे सोनार गल्ली म्हणते, म्हणजे सोन्याचे दुकान आहे बघा आणि कपड्याचे दुकान आहे. खूप मस्त कपडे मिळतात आमच्या या गल्लीमध्ये. आणि त्याच्याच बाजूला खुशी हॉस्पिटल आहे. तर हे बघा खुशी हॉस्पिटलचं बोर्ड. आता आम्ही जाणार आहे मध्ये.
योगेश गोरे बारीक तोंड होऊन गेलं सर्दीने तिचं.
तर बघा ताई समू कशी बाहेर बघतीये, काय चाललं काय नाही लोकांचं. समोर नाही बघत, माझ्याकडे नाही, सारखं बाहेर बघत राहती. तर मंडळी हे बॉक्समध्ये सामान आणलं बघा आपण. आणि सोनूच्या रूमला ती पट्टी आणली, तिथं आपण पट्टीची लाईट फिटिंग करणार आहे. तर हे बघा.
ही बघ मग शमू
तर आता चालू बघा आम्ही भोकरदनहून, तुम्हाला दाखवलं आम्ही कुठं कुठं गेलो होतो अगोदर. तर हे बघा समूसाठी काय काय आणलं मी. तिचा शॅम्पू संपलेला होता तर हा शॅम्पू आणला. आणि तिला सर्दी आणि खोकला होता थोडासा, तर हे दोन ड्रॉप दिले होते डॉक्टरनी. आणि हे बघा ती डायपर वगैरे घालतो ना, त्यांनी रॅशेस होऊ राहिले तिच्या याला, तर त्याच्यासाठी ही क्रीम आणली तिला लावायला, रोज संध्याकाळी आणि सकाळी लावायची म्हणे थोडी थोडी. आणि हे बघा वाफेचं हे पण आणलं, म्हणजे सकाळ संध्याकाळ.
वापली असेल मशी.
आणि आज आमच्या घरी कोण आलेले ते पण बघा.
मी मला शमूला भेटायला आले, तुमच्या नवं नवं घर बघायला आलो, तुमचं नवं नवं घर बघायला आलो आम्ही.
तर माझी मम्मी आत्ताच आली बघा, पण
आम्ही व्हिडिओ मध्ये ऐकत होतो घर कसं झालं कसं झालं, मला आपण जाऊन डोळ्यानं जाऊन बघावं आता एकदा.
चांगलं झालं का मग?
अजून बघितलंच नाही ना, आता आता इतक्यात आलो.
नाही का? तर मम्मी आलेली बघा घर बघायला आणि समूला भेटायला. तर तिने बघा आमच्यासाठी काय काय आणलं तिकडं ते दाखव रे.
हे बघा याच्यामध्ये चिवडा आणला.
गाजरे ए गाजरे चिवडाच आणला एक, हा एक वाटाणे पण आणले.
याच्यामध्ये काय आजी? याच्यामध्ये बी चिवडा आहे. आणि मला वाटाणे खूप आवडते. मग बाजारात गेले न कोणी बी तर धानच नव्हतं राहत सांगायचं.
हे वाटाणे आणले, याच्यामध्ये मुरमुऱ्यात चिवडा आणला.
बघ मी मला माहिती आहे माझ्या काय काय आवडतं. गाजर गाजर आणले हलवा करायला, टाइम नाही भेटला, मग इकडे आणले.
हे आता उद्या कर मम्मी आपल्याला. हे बघ
नाही, आता
तर
किती मोठे गाजर आणले बघा.
आता करून आता देते मी तुला करून हलवा त्याचा.
तर माझी मम्मी काम करून आली बघा ताई, म्हणजे दुपारपर्यंत तिने काम केलं, परत घरी गेली, परत सामान घेतलं आणि त्याच्यानंतर आली.
हा
आणि आम्ही यायच्या अगोदरच ती घरी आलेली होती. आम्ही नेमकंच आलो, कारण की दुकानात तुम्हाला माहिती गर्दी किती होती, तर बराच वेळ थांबावं लागलं.
बघा समू आत्ताच दवाखान्यात आलोय. बरं लागतंय समू तुला? ए समू
दादाला बोल ना बाई, बाई तू दादाला बोल ना.
बरं लागतं?
बरं लागतं म्हणा. आता मी औषध पिन आहे बरं, औषध पिन मम्मी. नाही पण
आ
तिला अजून बरंच नाही बघा ताई, तर मग तिला
बरं नको देऊ, बरं नको देऊ, बरं
नाही नाही,
औषध गोळ्या
नको देऊ, बरं
खेळ खेळ.
ते देते आणि इथंच आपला व्हिडिओ संपवते.
नको देऊ.
धन्यवाद, बाय.
बाय.